शहरातील रस्त्यांच्या झालेल्या दयनीय अवस्थेबद्दल शाहू सेनेकडून सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्त्यांवरील खड्ड्यात हॅपी बर्थडे खड्डे आंदोलनातून निषेध नोंदवण्यात आला. भविष्यात जर मनपाने तातडीने रस्त्यांची देखभाल दुरुस्ती केली नाही तर पुढच्या टप्प्यात महापालिकेला घेराव घालण्यात येईल, अशी भूमिका शाहू सेनेने या आंदोलनातून मांडली. जीवघेण्या खड्ड्यांमुळे कोल्हापूरच्या विकासाला खीळ बसली असून महापालिकेकडून कोटींच्या निधींचा चुराडा होऊनही खड्डे जसेच्या तसे आहेत. शाहू सेनेकडून खड्ड्यात निदर्शनं करत 100 जीवघेण्या खड्ड्यांच्या फोटोचे भव्य प्रदर्शन तसेच खड्ड्यात वृक्षारोपण करून महापालिकेच्या ढिसाळ कारभाराचा निषेध केला. परंतु यानंतरही झोपलेल्या प्रशासनाला जाग न आल्याने खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करून महापालिका प्रशासनाचा शाहू सेनेकडून निषेध करण्यात आला. यावेळी खड्ड्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांचे फलक, रांगोळ्या, फुलांची उधळण करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कोल्हापूरची ओळख खड्डेपूर, पुरेपूर खड्ड्यांचे कोल्हापूर असे ओळख निर्माण केलेल्या महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या निषेधाच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. शाहू सेनेचे जिल्हाध्यक्ष शुभम शिरहट्टी, चंदाताई बेलेकर, करण कवठेकर, ऋतुराज पाटील, फिरोज शेख, राहुल चौधरी, किरण कांबळे, युवराज लोखंडे, चंद्रकांत कांडेकरी आदी उपस्थित होते.
कोल्हापूर शहरातील खड्ड्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोल्हापूर शहराचं नामकरण खड्डेपूर कधी झालं हे कोल्हापूर वासियांनाच कळालेलं नाही. कोट्यावधींचा निधी कोल्हापुरातल्या रस्त्यांसाठी आला, फलक लागले, परंतु हा निधी खड्ड्यासाठी कुठेच उपयोगात आला नाही असं आमचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनानं स्वतःची पाठ थोपटून घेतली, पण कोल्हापूर वासियांच्या पाठीचे झालेले हाल महापालिका प्रशासनाला दिसलेले नाहीत. आम्ही गेल्या 3 वर्षापासून कोल्हापूर शहरातील फोटोंच्या खड्ड्यांच्या फोटोचं प्रदर्शन भरवलं, कोल्हापुरातल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण केलं, निदर्शनं केली, पण या महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. म्हणून आज आम्ही कोल्हापुरातल्या खड्ड्यांचा वाढदिवस केला.
हे खड्डे वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केला, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल. आणि आम्ही रस्त्याच्या दर्जाची मागणी केलेली आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आज फक्त वाढदिवस केलाय, प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याची तयारी शाहूसेना करत आहे.